डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे थंडानुभव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 2 डिसेंबर 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा गुलाबी थंडीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे थंडानुभव. जेव्हा कुणाला गुलाबी वाटू लागते थंडी, जेव्हा कुणाला गुलाबी वाटू लागते, जेव्हा कुणाला शराबी वाटू लागते, जेव्हा कुणाला गुलाबी वाटू लागते, जेव्हा कुणाला शराबी वाटू लागते, थंडीत रंगत असल्याची खात्री तेव्हा कुडकुडत का होईना पटू लागते. थंडीत रंगत असल्याची खात्री तेव्हा कुडकुडत का होईना पटू लागते, तेव्हा कुडकुडत का होईना पटू लागते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी पिऊ लागतात, कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी पिऊ लागतात, आवडी आणि सवडीनुसार, आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात, आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात, थंडीचे अनुभव घेऊ लागतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी पिऊ लागतात, कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी पिऊ लागतात, आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात, आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात, थंडीचे अनुभव घेऊ लागतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे थंडानुभव, अर्थात थंडीचे अनुभव. जेव्हा कुणाला गुलाबी वाटू लागते, जेव्हा कुणाला शराबी वाटू लागते, जेव्हा कुणाला गुलाबी वाटू लागते, जेव्हा कुणाला शराबी वाटू लागते, थंडीत रंगत असल्याची कुडकुडत का होईना खात्री पटू लागते, थंडीत रंगत असल्याची कुडकुडत का होईना खात्री पटू लागते. दुसरं आणि शेवटचं कडवं. कोणी थंडी खाऊ लागतात, कोणी थंडी पिऊ लागतात, कुणी थंडी खाऊ लागतात, कुणी थंडी पिऊ लागतात. आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात. आवडी आणि सवडीनुसार थंडीचे अनुभव घेऊ लागतात. थंडीचे अनुभव घेऊ लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं थंडानुभव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.